राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले अ, स्वागत आहे. मित्रांनो, आपलं हे गहू आहे. आता गहू माहिती आहे का, चिकाळ्यात आहे, आणखीन हुरडा झालेला नाही, फक्त चिकाळ्यात आहे. तर अ, ह्याच्यात बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की बाबा म्हणतात, अ, अण्णाभाऊ आपण जे गहू करतो ह्या गव्हाला उंदरं लय लागतात. तर तुम्ही बघता तिथं, मी आता पुढच्या मोबाईलने हे नाही दाखवतो. आता हे गहू आहे, इथे वाफ आहे. आता हे हे दोन वाफ्यातलं अंतर बघा तुम्ही, एवढं मध्ये किती गॅप ठेवला आहे. हे दोन फुटापेक्षा जास्त मोठी आपण सरी ठेवलेली आहे, इथं वरम ठेवलेला आहे ह्याच्या इथं, ह्या इथं आपण ह्याच्यात तणनाशक वापरत नाहीत बघा, फक्त खुरपून घेतलेलं आहे. आणि नंतर हे उगालेले गवत आहे का, हे गवत काय करीत नाही आपल्याला. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही अंतर किती ठेवलेलं आहे, हे इथून तिथून अंतर आहे, इकडं दुसऱ्याचं रान आहे हे इथं. आणि हे आडव्या सऱ्या, हे आपण म्हणतो ना आठ तास, आठ तास घेतलेले ह्या बाई अशी. ह्या बाई अंतर बघा तुम्ही, हे दोन्ही गावातलं अंतर, हे सगळ्या वरमातलं अंतर. आता बरेचसे आपले शेतकरी बांधव जे आपल्याकडे भेटीला आले का, ते म्हणतात अण्णा भाऊ तुम्ही अंतर हे लय मोठं ठेवलं आहे, दोन फुटापेक्षा जास्त अंतर आहे. ह्या बाई, ह्या बाई इथून एक दोन तीन आणि हे चार, ह्या बाई दोन फूट अंतर ह्या दोन्हीमधलं अंतर आहे. कोणतं? ह्याच्यातलं. आणि ह्याच्यातलं अंतर आपण जवळपास एक ते सव्वा फूट अंतर आहे ह्या ह्याच्यातलं अंतर बघा, तुम्हाला दाखवतो. हे बाय एक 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 फूट सव्वा फूट, एक फूट सव्वा फूट दोन वेळेतलं अंतर, आणि दोन वाफ्यातलं अंतर आपण दोन फूट ठेवलेलं आहे. तर बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणले की बाबा ह्याच्यातलं आपण तुम्ही ह्या दोन्ही वेळेतलं अंतर जे ठेवलेलं आहे, ह्याच्यातलं वाफ्यातलं वरम म्हणतात ना ह्याला वरम, ह्या वरमाच्या इकडं पाणी दिलेलं आहे, इकडं पाणी चालू आहे ह्या बाई इकडं. आता ह्याच्यात किती तुम्ही एक लाईन इथं एक बसली असती म्हणले आणि इथं एक बसली असती, तुम्ही दोन वळी इथं बुडील्या, बघ कमीत कमी एक वळ तरी बुडीली, असे बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात. आता त्याचा फायदा काय होतोय, आता ही ओंबीची जी काय साईज आहे का, ही साईज बी आपण आता हे फुलोरा अवस्थेत आहे, काही चिकाव्यात आहे. आता ह्याच्यामुळं काय होतंय, इथं हवा खेळते राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, ह्याच्यापेक्षा बी सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला उंदीर कुठंच लागत नाही, कुठंसुद्धा लागत नाही, कुठंच नाही, एख्या जागेवर बी तुम्हाला उंदीर दिसणार नाही. हे कारण आहे, हवा हे खेळती राहिली, सूर्यप्रकाश जिथं जिथं पडतंय का तिथं उंदराची संख्याच कमी होती, उंदीर राहत नाही. दुसरी गोष्ट आणखीन एक तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण गहू करतो या गावामध्ये तुम्हाला कोथिंबीर दिसत असेल, बाई इथं कोथिंबीर, इकडं कोथिंबीर, इथं कोथिंबीर, इथं कोथिंबीर, प्रत्येक ह्याच्यात म्हणजे गहू करतानाच आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकलेली, म्हणजे धना टाकलेला आहे. असं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी ह्या इकडं. मग ह्या कोथिंबीरमुळे काय होतंय, उंदीर सुद्धा लागत नाही. ह्या बाय हे म्हणजे कधी लागवड करतानाच ह्याची हे करून टाकायचं.
प्रत्येक जागेवर आहे. मग ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आता हे ह्याला दाणे भरायच्या अवस्थेत आला गहू की लगेच उंदरं लागायला सुरुवात होती. उंदरं लागले की एका एका जागा असं उकीर आणतात, उकीर आणून लगेच तिथं लय लय मोठं असं खराब करतात. मग पाणी दिल्यावर आपण तिथं पाणी गेलं की आपण म्हणतो अरे उंदरं लागले, कुठं कुठं पाणी पुढं जात नाही. असं जर पाणी तिकडून येईल तर इथं जर धावाड केलेलं असलं तर इकडं पाणीसुद्धा जात नाही. मग आपल्याला हे कारणं टाळण्यासाठी एकतर हवा खेळती ठेवा, मध्ये अंतर जास्त ठेवा. वरमाचा ह्याचा आपण विचार करू नका की बाबा अंतर ठेवलं एक वळ बुडाली, पण एक वळ जरी बुडाली तरी आपल्याला ह्याच्यात हवा खेळती राहिली. ह्याची जी काय वांब्याची साईज आहे काय वांब्याची साईज बी चांगली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी काय दाण आहे का ह्याचा गव्हाचा दाणा आहे टपोरा होतोय, मोठा होतोय. बाजारातून कोणतं रासायनिक औषधं कोणते टॉनिक हे ते आणायची गरज पडत नाही आपल्याला ह्याच्या हे जर वापर केला तर, हवा खेळती ठेवली तर. त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने लागवड करतोय. हे गहू बघा, हे सव्वा एकर गहू आहे. आता ह्याच्यात जवळपास वीस किलो बियाणं पडले, वीस ते बावीस किलो. आता ह्याच्यात उतारा किती होतोय काय करतोय मी तुम्हाला ह्याच्यात म्हणजे काढणी झाल्यावर सांगतो. आणि इथं विहिरीचं काम चालू होतं बरं का आपल्या, त्याच्यामुळं टाईमच भेटला नाही. आणि माणूस एकटं माणूस बघायला असल्या आणि विहिरीचं काम चालू असलं का मित्रांनो मग आपल्याला समजतं की बाबा किती बेजारी असती. त्याच्यामुळं एकटा असल्यामुळं नाही टाईम भेटत बरं का. तर आता हे गव्हाचं उत्पन्न किती निघन काय निघन हे तुम्हाला हे काढलीच्या नंतर मी तुम्हाला सांगेन. पण त्याच्यामुळं तुम्ही आता जरी चुकलं तरी आपल्याला उंदरं लागू नये म्हणून गव्हाला पुढच्या वर्षी तरी ह्याचा वापर करा. आणि ह्याच्यात बी जर उंदरं लागत असली तर ह्याच्यात पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की उंदरं लागू नये म्हणून काय करायचं आपल्याला. आता जरी उपा वापर केला त्याचा तरी आपल्याला चांगला त्याचा फायदा होतोय. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.